आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे.
तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
पीक विमा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. पीक विमा हेक्टरी 19,000 रुपये असून आजच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याकरिता आपलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की सरकारने दोन नवीन अटी आणल्या आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. आज शेतकऱ्यांना मोठी लॉटरी लागली. आज शेतकरी राज्यासाठी एक अशी बातमी समोर आली आहे की जे ऐकून तुम्ही एकदम खुश होऊन जाल. ही माहिती जर अर्धवट सोडली तर तुमचं लय मोठं नुकसान होऊ शकतं, म्हणून सांगतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज या क्षणाला नेमकी काय घडलं हे सविस्तर जाणून घ्यायची वेळ आली आहे. बघा भावांनो, पीक विम्याची आणि अतिवृष्टी जे नुकसान झाले होते त्याचे पैसे आता थेट तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सरसकट या वेळेपासून एक नवीन आदेश काढलाय, तो तुमचा प्रपंचाला मोठा आधार होय. पण या एक लय मोठं पेच आहे जो तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुम्ही म्हणाल असाल की कोणत्या त्या दोन नवीन अटी, त्याकरिता आपलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्यांच्यासाठी ही बातमी म्हणजे अडचणीच्या काळात मोठा आधार ठरणार आहे. आज अनेक जिल्ह्यातून ही आनंदाची बातमी पसरते, पण थांबा, ही रक्कम नेमकी कुणाला मिळणार आणि कुणाला नाही मिळणार हे कळवल्यावर तुम्हाला धक्का बसेल. आता तुम्ही म्हणाल की नेमकी कोणत्या बँकेत हा पैसा येणार, तर ऐका, महाराष्ट्र आणि युनिक बँक इंडिया यासारख्या सहकारी बँक, HDFC bank यासारख्या खाजगी बँक सुद्धा कडक ताकद दिली गेली आहे. आज तुमच्या या निर्णयामुळे आता बँकला हेलपाटा बंद होणार. तुमच्या विम्याची रक्कम किती असो, पण ही आज तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी एक अट मान्य करावी लागणार आहे. आज या योजनेत नाव येण्यासाठी एक अशी अट घातली आहे की जी ऐकल्यावर अनेकांचे झोप उडणार आहे. ती अट काय आहे ही थोड्या वेळात तुमच्या समोर उघड करणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये लवकर या संदर्भात एक मोठी सभा घेतली जाणार आहे, जिथं लाभार्थ्याची यादी जाहीर केली जातील. नागपूरच्या दरबारी सुद्धा यावर शिक्कामोर्तब झाला असून आता फक्त पैसा वाटवायचा बाकी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला नाव पत्ता लागणार आहे. आता या विम्याचा लाभ घेताना कोणती माहिती चूक टाळायची हे एकदा कान देऊन ऐका. आज जर तुम्ही तुमचे कागदपत्रे नीट अपडेट केले नाही तर हक्काचे पैसे परत जाऊ शकता. या माहितीमध्ये दडदडले पेन्शन ऐकाल की तुम्ही म्हणाल, बरं झालं ही माहिती वेळेवर मिळाली. आता सर्वात मोठा टप्पा म्हणजे कोणत्या 18 जिल्ह्यांमध्ये हा पैसा भावांना मिळणार आहे. ही यादी बघताना नीट लक्ष द्या. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची नावं यादीत सर्वात वरती आहे. आज या जिल्ह्यात आनंदाचं वातावरण आहे. अखेर सर्व शेतकऱ्यांना खुशीखबर आहे. त्या दोन अटी फक्त एक मिनिटात पूर्ण होणार आहे. त्याकरिता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे मित्रांनो, कारण की मी ती दोन अट कधीही सांगू शकतो. यापुढे जाऊन बोलायचं झालं तर धाराशिव, लातूर, नांदेड, सोलापूर आणि पट्ट्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आजचा दिवस लई मोठा आहे. या जिल्ह्यात माझा शेतकरी भाऊ, तुमच्या मोबाईलवर विम्याचे पैसे म्हणजे मॅसेज आला आहे ते आत्ताच तपासा. नसेल आला तर काय करायचे ते पुढे सांगतोय. अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या भागातील शेती लय नुकसान झालं होतं, पण आता काळजी करू नका. आजपासून या जिल्ह्यात सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालंय. या यादीत तुमचं नाव आहे का हे बघण्यासाठी अजून तुम्हाला 2 मिनिटं थांबावं लागणार आहे. व तुम्ही म्हणत असाल की ह्या दोन अटी कोणत्या आहे, आपण त्या व्हिडिओच्या शेवट पाहणार आहोत. त्याकरिता आपल्याकडे शेवटपर्यंत पाहायचं आहे मित्रांनो. यवतमाळ, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात शेतकऱ्यांना सुद्धा सरकारनं विम्याची तिजोरी उघडली आहे. याशिवाय गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा यातून वगळला नाही. यात 18 जिल्हा आज मोठी धामाधूम हाय. पण त्या ऐका अटी काय. आता ही महत्त्वाची अट आहे. स्पेन्सेस असं आहे की ज्यांनी हट्ट तारखेला आणि क्लेम केला होता त्यांना हे पैसे मिळणार आहेत. पण त्याहून मोठी बातमी म्हणजे ज्याची नाव यादीत नाही त्याच्यासाठी सरकारने एक नवीन मार्ग खुला ठेवला आहे. हा नवीन निर्णय काय आणि दुसरी यादी नेमक्या कोणत्या तारखेला लागणार याची पक्की माहिती माझ्याकडे आली आहे. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर एक सेकंदसुद्धा इकडे तिकडे बघू नका, कारण ती माहिती समजली तर तुमच्या खात्यात पीक विम्याचे पैसे पूर्ण जमा होणार आहे. आणि या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी उद्या म्हणजेच दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजेच्या नंतर पीक विम्याची लई मोठी अपडेट देणार आहे. त्याकरिता आपला व्हिडिओ पुढचा बी आणि आताचा बी शेवटपर्यंत बघा जा, कारण की मी लई मोठी अपडेट देत असतो. धन्यवाद.
आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत जा, कारण की पीक विमा विषयावर आपण दररोज न्यू न्यू अपडेट देत असतो. धन्यवाद.